हॅलो फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. शुभ सकाळ सर्वांना. झालं का सकाळचा चहा नाश्ता? बघा किती हवा सुटली आहे गॅलरीत. खूप हवा सुटली आहे. असं हवेनं असं झाडं झाडं सुद्धा खाली पडतात. बघा प्लेन जातंय, दिसतंय का नाही काय माहीत तुम्हाला. हे बघा खूप छान असं हवा सुटले. हवेला म्हणजे थोडंसं बसून व्हिडिओ काढूया, तुमच्या संग बोलूया. चला तर हे बघा गॅलरीतला नजारा, छानसा नजारा आहे. असं कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मुंबईचा नजारा बघा गॅलरीचा. हवा सुटले म्हणलं एक हवेला बसून मस्त व्हिडिओ काढूया. गरम तर बिलकुल होत नाही गॅलरीत, थंड थंड हवा लागते. तुमच्याकडे कसं आहे? आहे का पाऊस? इकडं तर पाऊस अजून नाही आहे. अवकाळी पाऊस असतात की. चला तर मग आज बारावीचा रिझल्ट आहे. सर्वांना शुभेच्छा, चांगल्या मार्काने पास व्हा. रिझल्ट लागणार आहे वाटतं, एक वाजता माहीत पडेल. फेल झाले तरी पण नाराज होऊ नका, परत कोशिश करा. चला तर मग हवेशीर एक व्हिडिओ काढूया. चला मग, झालं का जेवण? आज तर दुपारचे बारा वाजलेत. पक्षी पण भरपूर येतात हवेला. गॅलरीत बसून बसून सर्व घाण करतात गॅलरी. सारखं दोन दिवसाला धुवून काढावं लागतं गॅलरी. असं नजारा आहे गार्डनचा, बिल्डिंगचा, पाठीमागचा, इकडचा. पुरी मुंबई दिसते बघा तुम्हाला. हे बघा, इथं जर गॅलरीत उभारलं ना पुरी पुरी मुंबई दिसते. एअरपोर्ट पण आहे जवळच, मेट्रो स्टेशन पण जवळच आहे. हे बघा प्लेन उतरतंय, प्लेन या डोंगराकडून, पण तुम्हाला दिसतं का नाही माहीत नाही. बघा ते प्लेन एअरपोर्टला उतरतं, इथंच एअरपोर्ट आहे बघा. हे आता इथं उतरतं, इथंच एअरपोर्ट आहे बघा. असा नजारा आहे छानसा.
हवा भरपूर सुटल्या, भीती वाटते खालती पडायची. दहाव्या माळ्यावर आहे. हवाला म्हणून थोडंसं पळूनच उभं राहावं लागतं. चला एक व्हिडिओ काढूया तुमच्यासाठी. व्हिडिओ काढण्यासारखं रोज रोज काय ट्रॉफिक भेटत नाही, म्हणलं चला काहीतरी आपलं काढूया. चला कसा वाटला नक्कीच सांगा. हवेशीर व्हिडिओ सगळं असं आजूबाजूचं लोकेशन बघून घ्या कसं आहे काय नाही. छान आहे का लोकेशन? आवडलं का तुम्हाला? इकडं फॅनची लाईटची काही गरज नाही बघा. गॅलरीत बसले की एवढी हवा लागते की एवढी पुढे ढकलतं माणूस, एवढी हवा लागते, हवेनं ढकलून दिल्यासारखं होतं. दिसतोय का पाठीमागचा नजारा? चला बाय बाय.